तुम्हाला सुद्धा पूर्ण स्वयंपाक करायचा कधी कधी कंटाळा येतो ना, मग अशा पद्धतीने बन डोस्याची रेसिपी का बरं ट्राय करत नाही? नमस्कार मित्रांनो, तर आज आपण वरतून क्रिस्पी आतून जाळीदार असा बन डोस्याची रेसिपी कशी करायची ते पाहतोय. तर एकदम इन्स्टंट रेसिपी आहे, लहान मुलाच्या टिफिनवर तुम्ही लवकरात लवकर करून देऊ शकता किंवा नाश्त्यामध्ये, ब्रेकफास्टमध्ये कधी पण तुम्ही कोणत्या पण वेळामध्ये खाऊ शकता. बन डोस्याला सोबतीसाठी एक चटपटीत चटणीसुद्धा करणार आहोत टोमॅटोची. तर करण्यासाठी सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण काय करून घेऊ, डोस्याचं बॅटर भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये रवा घेतलेला आहे. एक कप एवढा रवा घ्यायचा आहे, कोणता पण रवा तुम्ही इथे घेऊ शकता. नंतर यामध्ये अर्धा कप एवढं दही टाकून घेतलं आहे. एकत्र करून घ्यायचं आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत पुन्हा एकदा एकत्र करत जायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, म्हणजे पातळ करायचं नाही, अशा प्रकारचं करायचं आहे. यावरती एक प्लेट झाकून थोड्या वेळांसाठी साईडला ठेवून देऊया, म्हणजे चटणी जोपर्यंत आपण करून घेत आहोत तोपर्यंत हे साईडला ठेवायचं आहे. चटणी करण्यासाठी एका मिक्सरच्या पॉटमध्ये शेंगदाणे टाकून घेतलेले आहे, एक कांदा कट करून टाकला आहे, एक टोमॅटो कट करून टाकला आणि दोन मिरच्या छान हाताने तोडून टाकत आहे. तर लाल मिरच्या घ्यायच्या आहे, म्हणजेच वाळलेल्या मिरच्या घ्यायच्या आहे इथे, कारण लाल चटणी करायची आहे तर वाळलेल्याच मिरच्या घ्यायच्या आहे, हिरव्या घ्यायच्या नाही. छान चटणी लाल होऊन तयार होते, नाहीतर आपण हिरव्या टाकल्या तर ते चटणीचा जो कलर आहे तो चेंज होऊ शकतो, त्यामुळे तर मिक्सरवरती काढून घ्यायचा आहे या प्रकारे. नंतर आता यामध्ये तडका टाकायचा आहे. तर हे तडका ना आपल्याला जो बॅटर आपण तयार करून घेतला होता आधी त्यामध्ये पण टाकायचा आहे आणि चटणीमध्ये पण टाकायचा आहे. तर त्यानुसार इथे आपण तडका तयार करून घेऊया, जे दोन्हीमध्ये टाकता येईल असा तडका आपल्याला तयार करायचा आहे. तर त्यासाठी तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं पॅनमध्ये आणि यामध्ये टाकून घेतली आहे हरभऱ्याची डाळ, नंतर टाकून घेतली आहे उडीद डाळ. हे दोन्ही डाळी मस्त खमंग परतून घ्यायचे आहे तेलामध्ये. नंतर मोहरी जिरं टाकायचे, हे दोन तडकायला लागले की लाल मिरची टाकायची, कढीपत्ता टाकायचा आहे आणि हे सगळ्या वस्तू सगळे जिन्नस परतून घ्यायचे थोड्या वेळांसाठी आणि हे आता आपण टाकून घेऊया. तर ना थोडा तडका चटणीमध्ये आणि थोडा तडका बॅटरमध्ये टाकायचा आहे. तर जे आपण यामध्ये मिरची टाकून घेतली ते यामध्येच टाकायची आहे, म्हणजे चटणीमध्ये टाकायची आहे, बॅटरमध्ये नाही टाकायची. तर थोडा यामध्ये टाकून घेतला, थोडा त्यामध्ये टाकण्यासाठी उरवला आहे. तर हे टाकून एकत्र करून घ्यायचं आहे. नंतर आपलं बॅटरसुद्धा अप्रतिम असं फुललेलं आहे, म्हणजे हे जे रवा असतो दह्यात गेल्यानंतर या पद्धतीचं स्ट्रक्चर तयार होते इथे आणि छान असा छान फ्लफी फ्लफी तयार झालेलं आहे हे बॅटर. अशाच पद्धतीचं व्हायला हवं. याने काय होईल, जे आपले डोसे आहे आतून छान जाळीदार तयार होतील, फ्लफी फ्लफी तयार होतील. तर आता जे आपण तडका तयार करून घेतला होता अर्धा त्यामध्ये टाकला आणि अर्धा यात टाकून घेऊया. हे तडका टाकून झाल्यानंतर यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदासुद्धा टाकायचा आहे आणि कांदा हे सगळं टाकून झाल्यानंतर एकत्र करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने एकत्र करून घेऊया. यामध्ये ॲड करून घेऊया बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर आणि मिरची टाकायची आहे बारीक कट केलेली. तुमची लहान मुलं जर खात नसेल किंवा आपल्यालासुद्धा चालत नसेल जास्त मिरची तर कमी टाका. इथे मी चार ते पाच मिरच्या बारीक कट करून टाकलेल्या आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चटणीमध्ये मीठ टाकायचं मी विसरले होते, त्यामुळे आत्ता टाकत आहे. चटणीमध्ये मीठ टाकून झाल्यानंतर छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण सगळे जिन्नस टाकून घेतले आहे. हे सुद्धा एकत्र करून घ्यायचं. सर्व जिन्नस टाकून झाल्यानंतर शेवटी आपल्याला टाकायचा आहे सोडा. तर अर्धा चमच एवढा सोडा टाकून घेऊया आणि यावरती ॲक्टिव्ह होण्यासाठी पाणी टाकून घ्यायचं आहे. एकत्र करून घ्यायचं. सोडा टाकून झाल्यानंतर लगेचच आपल्याला डोसे करायला घ्यायचे आहे, कारण सोडा टाकून झाल्यानंतर सोडा म्हणजे काम करण्यासाठी सुरुवात करतो, त्यामुळे जस्ट आपण करायला सुरुवात केली तर जे आपले डोसे आहे छान फ्लफी आणि आतून छान सॉफ्ट होऊन तयार होते. त्यामुळे जस्ट आपल्याला सुरुवात करायची आहे करण्यासाठी. तर डोसा करण्यासाठी इथे मी तडका पॅन घेतलेला आहे. हवं तर तुम्ही तुमच्याकडे जर ते कढई असेल, एक कढई अस असते ते डोसा करण्याची, ते कढई असेल तर काही हरकत नाही, पण हे पॅन जे आहे ते माझा नॉनस्टिकचा आहे आणि जर तुमच्याकडे ॲल्युमिनियमचं वगैरे असेल तर त्यावरती डोसा चिटकण्याची शक्यता असते. तर त्याआधी म्हणजे करण्याच्या आधी छान हीट करायचं आहे, त्याला ग्रेस करायचं तेलाने आणि नंतर हे डोसे करण्या करायला घ्यायचे आहे. म्हणजे डोसा जो आहे ते चिटकणार नाही त्या पॅनला. नॉनस्टिकचा असल्याने यावरती चिटकण्याचा काही प्रश्नच येत नाही, पण तरीसुद्धा मी तेलने ग्रेस करून घेतलेला आहे या पॅनवरती. नंतर यामध्ये बॅटर टाकून घेतला, त्या बॅटरवरती सुद्धा थोडं तेल टाकून घेतलं आहे आणि या पॅनवरती एक प्लेट झाकून आपल्याला मोजून तीस सेकंदसाठी हे शिजवायचं आहे, परतून घ्यायचं आहे. तर नाही ते तीस सेकंद झालेले आहे. छान फ्लफी फ्लफी तयार झालेला आहे आणि मस्त फुललेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पलटवून घ्यायचा, म्हणजे दुसऱ्या साईडला या साईडला सुद्धा शिजायला हवा. छान पलटवून घ्यायचा अशा प्रकारे. तुम्ही पाहू शकता चिटकला नाही आहे, कारण हे नॉनस्टिक असल्याने चिटकण्याचा काही प्रश्नच येत नाही. पण तुमचा पॅन ॲल्युमिनियमचा असेल तर थोडी काळजी घ्यावं लागते. तर ह्यावरतून सुद्धा आपण तेल लावून घेऊया. आतसुद्धा तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे खालची बाजू पण शिजायला सोपे जातील.
आता थोड्या वेळांसाठी म्हणजे एकाच मिनिटांसाठी परतून घेऊ, शिजवून घेऊन छान. अगदी काही मिनिटांमध्येच हे डोसा होऊन तयार होते. तर तुम्ही पाहू शकता इथे डोसा रेडी झालेला आहे, छान फ्लफी फ्लफीचा तयार झालेला आहे आणि कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे. तर काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तुम्हाला मी याचा आवाजसुद्धा ऐकवून देते, काय सुंदर असा क्रिस्पी झालेला आहे. तर तुम्ही इथे आवाज ऐकलाच असणार, काय क्रिस्पी झालेला आहे ना, छान वरतून क्रिस्पी आतून मऊ लुसलुशीत असा हे डोसा होऊन तयार होते. लहान मुलाला तर खूप जास्त आवडणार आहे, म्हणून नक्की ट्राय करा आणि झटपटसुद्धा होऊन तयार होतो. तर नक्की ट्राय करा, कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.